त्या बोर्डमुळे सगळं अडलं जातं, मागचं बोर्डमुळे सगळं अडलं जातं, थोडं मागे सरका.
गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुलुंडच्या एम टी अग्रवाल रुग्णालयाचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. परंतु आता हे रुग्णालय पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. या रुग्णालयाचे नूतनीकरण झाल्यानंतर हे रुग्णालय एका खाजगी संस्थेला चालवायला देण्याचा घाट पालिका प्रशासनाकडून घातला जाणार आहे, ज्याच्या विरोधात महाविकास आघाडीने आज मुलुंड येथील टी प्रभाग कार्यालयाबाहेर निदर्शने केले. मुंबई आणि उपनगरांमध्ये अशा प्रकारे पालिका रुग्णालयांचे खाजगीकरण करण्याचा प्रयत्न फोल ठरला आहे. त्यामुळे जर या रुग्णालयाचे खाजगी संस्थेला हस्तांतरण करू नये अशी मागणी यावेळी महाविकास आघाडीतर्फे करण्यात आली.
महाविकास आघाडीतर्फे म्हणजे शरद पवार गट असेल, शिवसेना यू बी टी असेल, काँग्रेस पक्ष असेल, आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. मुलुंडकरांनी आंदोलन केलं आहे. आम्ही आप-, आपलं निवेदन दिलं आहे. आम्ही असिस्टंट कमिशनर होते आणि डी एम सी पण होते. आम्ही त्याला सांगितलं आहे की मुलुंडचं जे अगरवाल अस्पताल आहे हे तुम्ही जसे भगवतीला तुम्ही निजीकरण केलं असं तुम्ही करणार आहे, याचा आम-, आमचा विरोध आहे. आणि सात दिवसात आम्ही लेखी आम्हाला आश्वासन पाहिजे की हे जे एम टी अगरवाल अस्पताल आहे तुम्ही गव्हर्नमेंटमधले बी एम सी हे चालवणार आहे. आम्हाला प्रायव्हेट प्लेअर नको, प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर नको. आम्ही बघितलं आहे की पुढच्या वेळी जेव्हा सेवन हिल हॉस्पिटल होतं अंधेरी, त्याच्या काय हालत झालेलं आहे, ते पण पी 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 मॉडेलमध्ये केलं होतं, फ्लॉप झालं होतं. आणि आता अ, कांदिवलीमध्ये जे भगवती हॉस्पिटल आहे, आणखी दोन हॉस्पिटलचे हे लोकांनी टेंडर काढले आहे. भारतीय जनता पार्टी हे चंदा दो धंदा लो हे मॉडेलवर वर्क करत आहे, त्याच्या मागचा निषेध आहे. आम्हाला हे माहीत आहे की भारतीय जनता पार्टीचे एक मोठा नेता आहे, त्याच्या एन जी ओ याचे पाठी लागले आणि त्याला एम टी अगरवाल हॉस्पिटल पाहिजे, याचा आम्ही निषेध करतो. आज तू आज तुम्ही बघत आहे की मु-, सामान्य मुलुंडकर आमच्यासोबत जोडलेला आहे, मु-, भांडुपकर आमच्याकडे जोडलेला आहे, मुलुंड आणि भांडपमध्ये एकमात्र हॉस्पिटल आहे एम टी अग्रवाल हॉस्पिटल आणि आमची मागणी आहे की ही तुम्ही बी एम सी हे हॉस्पिटल जे चालवलं पाहिजे.
या हॉस्पिटलचं नूतनीकरण होतं, ते गेल्या अनेक वर्षांपासून रखडलं होतं.
दा
त्यामुळे तिथले जे सामान्य नागरिक आहेत त्यांची फार हाल झालेले होते आणि आता हे.
हे बघा, हे डबल इंजिनची सरकार, ट्रिपल इंजिनची सरकार जे म्हणतात त्याचे स्पीड बघा तुम्ही. दहा वर्ष लागले तुम्हाला हे हॉस्पिटलचे नूतनीकरणसाठी, आता आत्ता तो झालेला आहे आणि जसा झाला तीनशे करोड तुम्ही खर्च करून तुमच्या मित्राला द्यायला चालले तुम्ही, याचा विरोध मुलुंडकर करणार आहे आणि सात दिवसाच्या आत तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन दिलं नाही तर आमरण उपोषण आम्ही करणार आहे.
हा, राईट राईट.